आज आपण मराठी टोमणे, खास मराठी खोचक टोमणे पाहणार आहोत. चला तर मग आपण टोमणे पाहूयात. काही माणसं कामाला ठेवली आहेत पाठीमागे बोलण्यासाठी. पगार शून्य आहे, पण काम इमानदारीने करतात. महाराष्ट्रातील सर्वात खतरनाक टोमणा म्हणजे तुमचं काय बाबा, तुम्ही मोठी माणसं. ज्या लोकांमध्ये तोंडावर बोलायची हिंमत नसते ना, ते लोक स्टेटस टाकून टाकून टोमणे मारतात. आपण आपल्या स्वतःबद्दल कधी वाईट विचार करू नका, कारण देवाने या कामाचा ठेका नातेवाईक आणि शेजाऱ्यांना देऊन ठेवलाय. टोमणे मारणं ही एक कला आहे, पण मारलेला टोमणा समजून न समजल्यासारखं वागणं ही त्याहूनही मोठी कला आहे. पुणेकरांचा नवीन टोमणा, तुमच्यापेक्षा 4 लॉकडाऊन जास्त बघितलेत आम्ही. आपण जेव्हा प्रत्येकासाठी अवेलेबल झालो ना, तेव्हा कोणाला आपली कदर नाही, म्हणून भाव खात जा जरा. बापाच्या पैशावर नेटपॅक मारायचा आणि वरून म्हणायचं माय लाईफ माय रूल्स. लोकांनी मला विचारलं, तू खूप बदललास रे. मी सहज उत्तर दिले, लोकांच्या आवडीनुसार जगणं सोडून दिले मी आजकाल. गावात ओळखत नाही कुत्रं आणि फेसबुकवर याचे हजारो मित्र. रस्त्यावरून चालल्यावर किती माणसं हात करतात यावरून माणसाची किंमत कळते, फेसबुकच्या लाईक्सवरून नाही. प्रामाणिकपणा ही फार महागडी वस्तू आहे. कुठल्याही फालतू माणसाकडून त्याची अपेक्षा करू नका. कधी पण तुम्ही दुखवणाऱ्या व्यक्तीसाठी रडत बसू नका. एक स्मित हास्य द्या आणि दुखवणाऱ्या व्यक्तीला सांगा, धन्यवाद, तुम्ही मला एक संधी दिली जो मला अमाप सुख देऊ शकेल असा व्यक्ती शोधण्याची. आम्ही त्याच व्यक्तीची काळजी घेतो जे त्या काळजीसाठी पात्र आहेत, कारण प्रत्येकालाच खुश ठेवायला आम्ही काही जोकर नाही. मी कुणाला आवडो किंवा न आवडो, दोन्ही गोष्टी माझ्यासाठी चांगल्याच आहेत, कारण मी ज्यांना आवडतो त्यांच्या मनात व ज्यांना नाही आवडत त्यांच्या डोक्यात नेहमी असेल. जाता जाता ती मोठ्या रागाने म्हणाली, तुझ्यासारखे खूप मिळतील. मी पण तिला हसत म्हणालो, अजून पण माझ्यासारखाच पाहिजे का? प्रेम हे मनातून झालं पाहिजे, तोंड बघून तर दुकानदार पण भाव कमी करतो. असेच नवीन नवीन टोमणे ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.